India TV9 News Maharashtra.
OBC नेते लक्ष्मण हाके यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या समाजकंटकांवर कडक कारवाई करून हाके यांना अतिरिक्त पोलीस संरक्षण देण्यात यावे, अशी मागणी सकल धनगर समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. ओबीसी नेते लक्ष्मण हाके महाराष्ट्रभर ओबीसी समाजातील सर्वांना एकत्र करण्यासाठी सभा घेत आहेत, आंदोलने करत आहेत. या आंदोलनामुळे सर्व ओबीसी समाज एकत्र येत आहे. ते पाहूनच काही समाजकंटकांनी लक्ष्मण हाके आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर हल्ले करण्याचा प्रकार चालू केला आहे. ही अतिशय निंदनीय घटना आहे आणि या घटनेचा सकल धनगर समाजाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. हाके हे लोकशाही मार्गाने ओबीसी हक्कासाठी महाराष्ट्रभर दौरे करत आहेत. हाके केवळ ओबीसींच्या न्याय हक्कांसाठी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत असताना काही समाजकंटक त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करत आहेत. आजपर्यंत त्यांच्यावर 9 वेळा असे हल्ले झाले आहेत. अद्यापपर्यंत एकाही हल्ल्यातील हल्लेखोरांना कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. पोलिसांनी हल्लेखोरांवर का कारवाई केली नाही, असा सवाल धनगर लोकांनी व्यक्त केला. त्याचबरोबर धनगर समाजाचे नेते घनश्याम हाके यांच्यावरही खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तो तात्काळ मागे घेण्यात यावा आणि लक्ष्मण हाके यांना तात्काळ अतिरिक्त पोलीस संरक्षण देण्यात यावे, अशी मागणी सकल धनगर समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
मध्ये झालेला हा नववा हल्ला आहे आणि आतापर्यंत झालेल्या हल्ल्यांमध्ये शासनाने कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई केली नसल्यामुळे हल्लेखोरांचं मनोबल वाढत चाललेलं आहे आणि हाके सरांवर वारंवार हल्ले होत चाललेले आहेत. आम्ही शासनाला विनंती करण्यासाठी आलेलो आहोत की तुम्ही वेळीच दखल घ्या, हाके सरांच्या सुरक्षेमध्ये वाढ करा आणि हल्लेखोरांना कायद्याचा जो काय आहे तो जरब बसवा, अन्यथा ओबीसी समाज हा नेत्या वाचून पोरका होईल आणि मग ह्या आंदोलनाला वेगळं वळण लागेल. त्यामुळे शासनाने योग्य वेळी या गोष्टीवर पावलं उचलणं फार महत्त्वाचं आहे.
नेमकं काय सांगाल? आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना भेटलेला आहात आणि एक निवेदन दिलेलं आहे.
लक्ष्मणजी हाके ओबीसीचे जे नेते आहेत त्यांच्यावर आत्तापर्यंत जवळपास 9 हल्ले झाले. त्या 9 हल्ल्यामध्ये ठोसपणे कारवाई कुणावरही झाली नाही. कालही जो हल्ला झाला हा अतिशय म्हणजे पोलीस संरक्षणात असताना जो हल्ला झाला ते अतिशय निंदनीय आहे. सर्वप्रथम आम्ही सकल धनगर समाज म्हणून या सर्व गोष्टीचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळात हे असे हल्ले होऊ नयेत, त्यांच्या सुरक्षेत खूप वाढ व्हावी यासाठी आणि आत्ता ज्यांनी हल्ले केले ते 9 हल्ले ज्यांनी केले त्या सगळ्याच्या मुळाशी जाऊन या सगळ्यांवर कारवाई व्हावी अशी आमची या संदर्भातली मागणी आहे.
वेगवेगळ्या पक्ष.